जोडप्याने चक्क एटीएम मध्ये तांत्रिक बिघाड करून पैसे कमावण्याचा घातला घाट आधारावर अटकेत बेरोजगार प्रियकर आणि कुटुंबियांच्या विरोधात जाऊन ठरवलं मात्र लग्न करून संसार सुरू करण्यासाठी जवळ पैसा नव्हता म्हणून त्यांनी थेट एटीएम मध्ये तांत्रिक बिघाड करून पैसे कमावण्याचा धंदा सुरू केला मात्र गणेश पेठ व तहसील आणि अंजनीतील एटीएम मधील पैसे काढल्यानंतर पोलिसांनी दोघांनाही अटक केली आहे आदिल राजू खान व प्रियंका तसवीर सिंग असं आरोपीचं नाव असून दोघेही उत्तर प्रदेशचे रहिवासी आहेत आरोपींनी अजनी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बँक ऑफ महाराष्ट्राच्या ए टी एम सेंटरला लोखंडी पट्टी लावून त्यास ट्रे करून नुकसान करत दोन रुपये चोरून नेले होते या प्रकरणी बँक ऑफ महाराष्ट्राचे चॅनल मॅनेजर यांनी आज अजनी पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती पोलिसांनी गुन्हा दाखल करून सी सी टी व्ही फुटेजच्या आधारावर शोध घेतला असता असता दोन्हीही आरोपी आले आहेत पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेऊन विचारपूस केली त्यांनी चोरी केल्याची कबुली दिली आहे ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज दिनांक अकरा दोन दोन हजार चोवीसच्या च्या सकाळी साडेसहा वाजता कंट्रोल रूम नागपूर येथून आमचे बीट मार्शलवर तैनात असलेले दीपक धांडे आणि पोशी तिवारी यांना कॉल प्राप्त झाला त्या कॉलवरून तुरंत त्यांनी ॲक्शन मोडमध्ये येऊन त्या कारवाई म माहितीच्या अनुषंगाने ठोंबरे भ हाऊस येथे असलेले महाराष्ट्र ग्रामीण बँकची ए टी एम या ठिकाणी कोणीतरी अज्ञात इसम हे ए टी एममधून ज्या ठिकाणून पैसे बाहेर येतात त्या ठिकाणी काहीतरी वस्तू लावून ठेवलेली आहे आणि त्या ठिकाणी ती वस्तू लावून त्या जे ए टी एममधून पैसे येतात ते न येण्यासाठी अटकाव केलेला आहे आणि अशी कॉल प्राप्त झाल्याने संबंधित आमचे दोन अंमलदार त्या ठिकाणी पी एस आय जंगीलवाड यांच्या आदेशाने तिथे आणि सी आर ओच्या आदेशाने तिथे जाऊन पडताळणी केली त्यावेळेस त्यांना त्या ए टी एममध्ये लोखंडी एक त्या क्लिप लावण्यात लावलेले निदर्शनात आले पण त्या ठिकाणी कुणी होते मग यांनी आपलं टॅक्टफुली त्या ठिकाणी बाजूला थांबून तिथे दोन जी लोकं आलेले आहेत त्यांना व्हेरीफाय करून मग त्यांना ताब्यात घेऊन त्या त्याबद्दल अधिक खात्री करून खात्री केल्यानंतर त्यांना खात्री का झाली की ए टी एममध्ये जी लोक ए टी एममधून पैसे काढण्यासाठी येतात त्यांची जे पैसे ज्या ठिकाणून विड्रॉ होतो त्या विड्रॉ करणाऱ्या मशीन मशीनमधील इन्स्ट्रुमेंटला स्टॉपेज करण्यासाठी ते एक क्लिप लावण्यात आली होती मग ते क्लिप काढून क्लिप आणि पैशासह त्यांना ताब्यात घेतले आणि नंतर पुढील कारवाईसाठी त्यांनी पोलीस स्टेशनला आणण्यात आले होते मग त्या अनुषंगाने ग्रामीण ए टी एम महाराष्ट्र ग्रामीण बँक जे आहे ज्यांना स्वप्नील म्हणून फिर्यादी आहेत त्यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आणि यात चोरी झालेली रक्कम आणि वापरण्यात आलेले हत्या आमच्या तपासी अधिकारी पी एस आय भावने यांनी जप्त केलेली आहे यात जे दोन आरोपी आहेत त्यांना ते राहणारे उत्तर प्रदेशचे आहेत त्यांचं एक पुरुषाचं नाव आहे आदिल राजू खान राहणार प्रतापगड उत्तर प्रदेश आणि दुसरी जी महिला आहे प्रियंका प्रियंका नावाची तिला देखील अटक करण्यात आलेली आहे तर ह्या दोघांचंही आजपर्यंत पिस पोलीस कोठडी प्राप्त आहे पुढील तपास चालू आहे मी त्यांच्याकडून केलेल्या तपासामध्ये त्यांनी यावेळेस अकरा दोन दोन हजार चोवीस रोजी आ, दोन ठिकाणी केल्याचे त्यांनी कबुली दिलेली आहे त्या अनुषंगाने आम्ही तपास केलेला आहे आणि लखन कोतवाली पोलीस स्टेशन येथे त्याप्रकारे गुन्हा दाखल आहे आणि तसेच यांना कसून चौकशी केली असता यापूर्वी देखील नागपूर शहरामध्ये दे त्यांनी येऊन गुन्ह्या के के केल्याची कबूल केलेली आहे त्याप्रमाणे आम्ही व्हेरीफाय केलेलं आहे लक्कडगंज पोलीस स्टेशन तहसील पोलीस स्टेशन आणि दंतोली पोलीस स्टेशन येथे गुन्हे दाखल असल्याबाबत प्रा प्राथमिक माहिती मिळालेली आहे त्याची तपासणी करून आम्ही पुढील कारवाई करत आहोत सदर कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त साहेब तसेच साह पोलीस आयुक्त मॅडम आणि डी सी पी झोन फोर साहेब यांच्या मार्गदर्शनात करण्यात आलेली आहे